केळीचं नुकसान झालं, प्रचंड नुकसान झालं, केळीच्या बागा उद्ध्वस्त झाल्या आणि त्यानंतर मग त्यांनी परत मग विहीर काढून रस्ते पेरण्या वगैरे केल्या. तर यावर्षी अतिवृष्टी एवढी झाली की तुम्हाला माहिती आहे की इतिहासात एवढी कधी झाली नाही, म्हणजे वडीलधारी माणसं सांगतील. तर या सगळ्या याच्यामध्ये आपल्या तालुक्यातलं सगळं जवळपास खरीपातलं तर नुकसान पूर्ण झालेलंच आहे, पण केळी असतील, पपई असेल, त्याचबरोबर हळद असेल, या सगळ्या पिकाचं देखील प्रचंड नुकसान झालं साहेब. हळद, सोयाबीनचं तर अशी परिस्थिती आहे की आता ते कापायला आणि त्याचं भरपाई करायला सुद्धा महाग आहे. त्याचबरोबर केळीचं एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या तालुक्यात उत्पन्न आहे, पण केळीची एवढी वाईट परिस्थिती आहे की केळीला कोणी व्यापारी फुकट न्यायला सुद्धा तयार नाही. एक तर व्हायरस आला केळीचं, त्या ठिकाणी रोग आला आणि भाव प्रचंड समजा कमी झाला.
आज चारशे रुपये.
आज चारशे रुपये. दुसरी गोष्ट, पपईचं मोठ्या प्रमाणात आपल्या इकडे लागवड झाली, त्याचा व्हायरस आला, पपईचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. आज सोयाबीन म्हणजे जे काही खरीपाचे असतील पिकं, त्याचबरोबर बाकी आपले केळी, ऊस, हळद या सगळ्याच पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शासनानं खरं तर ज्या निवडणुकीच्या आधी शब्द दिला होता की सरसकट कर्जमाफीचा एक निर्णय घेतला होता, तो तर पेंडिंगच आहे. पण त्याचबरोबर जे मदत करायला पाहिजे होती त्याच्यामध्ये खरं तर शा शेतकऱ्याची थट्टा करण्याचा प्रयत्न झाला आहे. पंच्याऐंशी रुपये गुंठा असे जर हिशोब लावायला गेलं तर पंच्याऐंशी रुपये गुंठा फक्त मदत आपल्या सगळ्या शेतकऱ्याला त्या ह्याच्यात केलेली आहे. आणि त्याच्यातही जे उन्हाळ्यात शेतकऱ्या केळीच्या उत्पादकाचं नुकसान झालं त्या ह्याच्यात असं निदर्शनाला आले की त्या शेतकऱ्याला या सोयाबीनच्या अनुदानापासून वंचित ठेवलं गेलं. खरं तर हे खूप
ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा
आमच्या मागण्या कर्जमाफी, कर्जमाफी,
मान्य करा. झालीच पाहिजे,
ओला दुष्काळ, ओला दुष्काळ,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
ओला दुष्काळ, कर्जमाफी,
जाहीर झालाच पाहिजे, झालीच पाहिजे.
आमच्या मागण्या
मान्य करा,
नाहीतर खुर्च्या आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या.
खाली करा, मान्य करा, खाली करा.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
आणि अतिशय सुपीक जमिनी साहेब ते चालल्या. आणि आपल्या मार्फत आम्हाला शासनाला हे देखील विचारायचे की इथं शेतकऱ्याला मदत करायला शासनाकडे पैसे नाहीत, पण जवळपास ऐंशी पंच्याऐंशी हजार कोटी रुपये खर्चून शक्तिपीठ महामार्ग शेतकरी उद्ध्वस्त उद्ध्वस्त करून त्याला शक्तिपीठ महामार्ग करायचा आहे. पण इथं मरायला जे शेतकरी आलेले आहेत त्याला मदत करायची त्याची भावना नाही. त्यामुळे हे हा महामार्ग देखील रद्द करण्यात यावा ही मागणी देखील या माध्यमातून साहेब आम कळवावी. आणि आणि सगळ्यात महत्त्वाचं साहेब, शेवटी तुम्हाला मी काल फोनवर बोललो, मी धामदरीला गेलो होतो. एक मिनिट सांगतो साहेब. काल साहेब धामदरीला आपण बघितलं असेल, परवाला एका शेतकरी वर्षाच्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली आणि मी साहेब त्या घरी गेलो होतो. त्याची परिस्थिती इतकी सम साहेब बघले की डोळ्यात पाणी आलं. खरं तर ते एकुलता एक मुलगा त्याच्या आई वडिलाला होता. त्याच्या वडिलाचं छत्र लहानपणी हरवलं. एकुलता एक मुलगा घराचा प्रमुख होता. त्यानंतर त्याच्या घरी मी बघितल्यानंतर एक म्हातारी आई आणि त्याची पत्नी या दोन्हीच त्या बाया त्याच्या घरात आहेत आणि त्या वारलेल्या याची सुद्धा आपल्याला या ठिकाणी जाणीव आम्ही सगळेजण करून देतो. हे आमचं निवेदन आहे लेखी स्वरूपात.
साहेब, मी आमच्या वतीनं मार्च मध्ये आपल्याला एक निवेदन दिलं.
गोदावरीला गोदावरीला पाणी जास्त आल्यामुळे पिंपळगाव नदीचे पाणी दाबून शेतामध्ये सगळ्या घुसले आज.
मार्च मध्ये निवेदन दिलं नागझरी नाल्यावर अति डॉक्टर पाईप टाकले. मार्च मध्ये मी स्वतः दिलं आपल्याला निवेदन. ते रेड्डी साहेब ते पंचनामेला आले, ते पंचनामा करून अहवाल तुमच्याकडे सादर झाला. या वर्षी त्या पुरानं त्या पाईप टाकलेल्या अडकून त्याच्यामुळे प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान झालं साहेब. तुम्ही हेडिंग घेतो म्हणला तर त्या प्रकरणात घेतली नाही साहेब.
आपण लास्ट टाइम बोललो होतो त्या प्रकरणावर.
रेड्डी साहेबांना दिलाय तुमच्याकडे अहवाल.
आमच्या मागण्या
मागे या, मागे या.
शेतकऱ्याची कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी.
हो, मागे या सगळे. अरे मागवा रे, फोटो घेऊ द्या.
नाहीतर खुर्च्या ओला दुष्काळ, नाहीतर खुर्च्या.
विशेष करून नां मराठवाडा, नांदेड जिल्हा आणि विशेष करून अर्धापूर तालुक्यात प्रचंड पाऊस आपल्या तालुक्यात झाला आणि या पावसामुळं शेतकऱ्याची इतिहासात झालं नाही एवढं नुकसान यावेळेस पहिल्यांदा शेतकऱ्याचं झालेलं आहे. खरीपाची सगळी पिकं तर गेलेच, त्याचबरोबर केळी असेल, हळद असेल, त्याचबरोबर पपई असेल, इतर सगळे पिकंसुद्धा त्या ठिकाणी आपल्या हातातून गेलेली आहेत. आणि या संदर्भामध्ये आम्ही या तहसीलदार साहेबांमार्फत एक शासनाला आमचं निवेदन दिलेलं आहे. त्याच्यात काही मागण्या अशा आहेत की प्रामुख्यानं आपण बघितलं असेल की शेतकऱ्याचं खरं तर प्रचंड नुकसान, लाखो रुपयाचे एकरी नुकसान झालेलं असताना देखील शासनानं शेतकऱ्याची क्रूर थट्टा करत पंच्याऐंशी रुपये गुंठा शा शास शेतकऱ्याला अनुदान जाहीर केलं आहे. ते दोन हेक्टरपर्यंत केलेलं आहे. आणि त्या अनुदानात सुद्धा ज्या गेल्या मे महिन्यामध्ये उन्हाळ्यामध्ये जे वादळी वाऱ्यानं केळीचं नुकसान झालेलं होतं, त्या केळीच्या शेतकऱ्याचं त्यावेळेस जे नुकसान झालं त्या जवळपास पाच हजार शेतकऱ्याला अर्धापूर तालुक्यातल्या या अनुदानापासून वंचित ठेवल्या गेलं आहे. तर हे एक शास फार मोठा अन्याय या माध्यमातून झालेला आहे. दुसरी गोष्ट, अतिशय तोकडी मदत, खरं तर या मदतीनं आपण बघितलं असेल सोयाबीनचं लागवड करायला जवळपास त्याच्यामध्ये बी, खत आणि या सगळ्या गोष्टी जर घेतल्या तर एक बॅग पेरायला जवळपास चार हजार पाच हजार खर्च येते आणि शासनानं तीन हजार रुपये एकरी त्या ठिकाणी अनुदान दिले. त्याच्यात मशागत, या कापणीचं या सगळ्या गोष्टी जर विचार केल्या तर शेत शेतकरी प्रचंड नुकसानीत या वर्षी आलेला आहे. गेल्या वेळी आमची अजून एक मागणी अशी आहे की जे सांगली मिरजच्या धर्तीवर पूर आला होता त्यावेळेस एन डी आर एफची मदत जे निकष होते त्याच्या चार पट मदत शासनानं त्या जिल्ह्याला केली होती. तर तशा प्रकारची खरं तर आज गरज आहे आपल्या या अर्धापूर तालुक्याला असेल किंवा आपल्या तिन्ही भोकर मतदारसंघ असेल किंवा नांदेड जिल्ह्याला, तर या मदतीची खरं तर आज गरज आहे. तर पण तसं कुठेही न करता शासनानं तोंडाला पुसण्याचे पानं या निमित्तातून झालेले आहे. दुसरी गोष्ट, ओला दुष्काळ आपल्या या जिल्ह्यात जाहीर करावा अशी देखील आम्ही निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि शा शासनाला त्या ठिकाणी एक आठवण करून द्यायसाठी आम्ही आलो की निवडणुकीच्या आधी त्यांनी जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की आमचं सरकार आल्याच्या नंतर पहिला निर्णय आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा घेऊ, पण जवळपास एक वर्ष होऊन गेलं, शेतकऱ्याची प्रचंड या ठिकाणी दुरावस्था झाली, शेतकरी कोलमडून पडलेला असताना देखील कर्जमाफीच्या संदर्भात कुठलंही त्या ठिकाणी दिले गेलेल्या वचनाची पूर्तता झालेली नाही. उलट कोणी जर तो प्रश्न विचारला तर त्याची थट्टा केल्या जाते. असं दुर्दैवी आपलं शासन या महाराष्ट्रात या निमित्तानं आलेलं आहे. आपल्या अर्धापूर तालुक्यामध्ये एक महत्त्वाचा विषय म्हणजे कालच एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली. पस्तीस वर्षाच्या एका तरुण शेतकऱ्यानं खरं तर आत्महत्या केली आणि त्याचं कारण असं होतं की यावर्षी जे अतिवृष्टीमुळे जे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, सततची नापिकी, दुष्काळ या गोष्टीला कंटाळून आणि त्याची परिस्थिती मी काल स्वतः त्यांच्या घरी गेलो होतो तर खरं तर डोळ्यात पाणी आले सगळी परिस्थिती बघून, कारण त्या शेतकऱ्याचे वडील लहानपणी त्याच्या वडिलाचं छत्र हरवलं, तो एकुलता एक मुलगा त्याच्या आईवडिलाला होता. त्याच्या घरात आज फक्त त्याची पत्नी, त्याची एक म्हातारी आई आणि दोन लहान लहान मुलं त्यांचे आहेत, एक दोन वर्षाचा एक तीन वर्षाचा मुलगा त्याचा आज आहे आणि त्याच्यातल्या मोठ्या मुलाला वालचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे जवळपास पूर्ण कुटुंब ते उद्ध्वस्त झाले. आणि जेव्हा माणूस आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल घेते त्याला कारण देखील तसंच असते, सहजासहजी कोणी काही आपलं जीवन संपवत नाही. त्यामुळे एक आत्महत्या काल झाली. येणाऱ्या काळात जर शासनाने शेतकऱ्यासाठी काही त्या ठिकाणी पावलं नाही उचलले, अशा कित्येक आत्महत्या आपल्या महाराष्ट्रात या आपल्या तालुक्यात होतील. याचं सर्वस्वी जिम्मेदार हे शासन राहील. येणाऱ्या काळात देखील आमची एक अजून मागणी आहे की ज्या प्रकारे विरोधी पक्षात असताना भाजप म्हणत होतं की सरकारवर खुनाचा गुन्हा गुन्हा दाखल करा, आमची देखील मागणी आहे की जे अशा आत्महत्या झाल्यात याला खरं तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा या मुख्यमंत्र्यावर उपमुख्यमंत्र्यावर दाखल झाला पाहिजे, हे देखील आमची मागणी.